हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी अर्चना पाटोळे स्वागत करते तुमचे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Archu's World MH13. तर काल झाली जन्माष्टमी, मग आज दहीहंडी. मग दहीहंडीसाठी मी केली आहे तयारी. थांबा एक मिनटं दाखवते. हे भिजवलेले पोहे आहेत, ही डाळ आहे, या लाह्या, दही आणि हे किसलेली काकडी, किसलेले अद्रक, मिरची, साखर, मीठ आणि एक 2-4 तास मी ही भिजवलेली चणा डाळ. हे बघा, ही चणा डाळ आहे भिजवलेली. हे सगळं मिक्स करून मी आता गोपाळ काला करणार आहे आणि देवाला भोग दाखवणार आहे. तर चला एन्जॉय करूया. तर हे फायनली बनलाय काला. जास्त तिखट नाही बनवला मी, तिखट नसतोच हे, थोडंसं मिरची घालायची. हे बघा, आता ह्याचा मी भोग लावणार कृष्णाला आणि मग नंतर एन्जॉय करणार पोरं.